नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील विद्यार्थी व पालक काल दिवसभर SML लिस्टची वाट पाहत होते, परंतु रात्री उशिरा महाराष्ट्रातील SML list publish झाली. या व्हिडिओमध्ये आपण SML कसा पाहायचा तसेच कॅटेगरी रँक कशा प्रकारे चेक करायचा त्या संदर्भाने माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, ही SML list तुम्ही पाहू शकता. ही SML list 26 August 2024 रात्री उशिरापर्यंत पब्लिश झालेली आहे. तर सर्वात अगोदर आपण SML कशा प्रकारे चेक करायचा या संदर्भाने माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सिरियल नंबर तुम्हाला दिसत असेल. या विद्यार्थ्याचा सिरियल नंबर 1 आहे. तसेच ऑल इंडिया रँक तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या विद्यार्थ्याचा 39 ऑल इंडिया रँक आहे. त्यानंतर तुम्ही नीटचा रोल नंबर, CET सेलचा जो काही आता रजिस्टर केलेला आहे तो ॲप्लिकेशन फॉर्म नंबर, तसेच विद्यार्थ्याचं नाव, जेंडर आणि कॅटेगरी. कॅटेगरी समोर जर तुम्हाला ब्लँक दिसत असेल तर असं गृहीत धरा की त्या विद्यार्थ्याची कॅटेगरी ओपन आहे. तर या विद्यार्थ्याचा जो SML आहे तो सिरियल नंबर आहे, म्हणजेच या विद्यार्थ्याचा जो SML आहे तो 1 आहे. तसेच तुमचा जो काही सिरियल नंबर असेल तोच तुमचा SML आहे हे लक्षात ठेवा. फॉर एक्झाम्पल, जर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 60 सिरियल नंबरला एक विद्यार्थी आहे. या विद्यार्थ्याचा जो ऑल इंडिया रँक आहे तो आहे 1261. या ठिकाणी या विद्यार्थ्याचा तुम्ही नीटचा रोल नंबर तसेच CET सेलचा ॲप्लिकेशन नंबर, विद्यार्थ्याचं नाव, जेंडर आणि पुढे कॅटेगरीचा कॉलम पाहू शकता. या विद्यार्थ्याच्या कॅटेगरी कॉलममध्ये देखील ब्लँक आहे. याचा अर्थ या विद्यार्थ्याची जी कॅटेगरी आहे ती आहे ओपन. तर अशा प्रकारे जो सिरियल नंबर आहे तोच तुमचा SML आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. आता आपण कॅटेगरी रँक संदर्भाने माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी कॅटेगरी कॉलममध्ये पाहू शकता, OBC, OBC तसेच NTC या कॅटेगरी मेन्शन आहेत. जर आपण खाली स्क्रोल केलं तर महाराष्ट्रामध्ये ज्या काही कॅटेगरीज आहेत त्या सर्व कॅटेगरीची माहिती तुम्हाला यामध्ये मिळेल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी एक विद्यार्थी आहे सिरियल नंबर 22ला. या विद्यार्थ्याचा SML जो आहे तो 22च आहे. या विद्यार्थ्याचा नीटचा ऑल इंडिया रँक तुम्ही पाहू शकता. तसेच इतर ज्या काही डिटेल्स आहेत त्या तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
जर आपण या विद्यार्थ्याचा कॅटेगरी रँक पाहिला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या विद्यार्थ्याची जी कॅटेगरी आहे ती आहे NTC आणि या विद्यार्थ्याचा जो कॅटेगरी रँक आहे तो आहे 2. म्हणजेच हा विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये NTC कॅटेगरीमध्ये 2 नंबरचा विद्यार्थी आहे. या विद्यार्थ्याच्या समोर फक्त NTC कॅटेगरीमध्ये एकच विद्यार्थी आहे. जर आपण वर स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, सिरियल नंबर 10ला एक विद्यार्थी आहे. हा विद्यार्थी NTC कॅटेगरीमध्ये महाराष्ट्रामध्ये पहिला विद्यार्थी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्या नावासमोर तुमची कॅटेगरी असणं आवश्यक आहे. तसेच तुमच्या कॅटेगरी समोर जो काही नंबर मेन्शन आहे तोच तुमचा कॅटेगरी रँक आहे, याची नोंद घ्या. तर I hope विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कळालंच असेल की SML कशा प्रकारे चेक करायचा आणि कॅटेगरी रँक कशा प्रकारे चेक करायचा. तुमचा SML किती आलेला आहे ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील mbbs आणि BDS कॉलेजेसची प्रेफरन्स लिस्ट हवी आहे अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर संपर्कामध्ये या. ज्याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील mbbs आणि BDS कॉलेजेसची रँकिंगनुसार प्रेफरन्स लिस्ट हवी आहे त्या विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर प्रेफरन्स लिस्ट असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला कॉलेज निवडण्यासाठी मदत केली जाईल. यासाठी आपले चार्जेस जे आहेत ते फक्त 500 रुपीज आहेत. 500 रुपीज पे केल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्रातील mbbs व BDSची स्टँडर्ड प्रेफरन्स लिस्ट तयार करून दिली जाईल. त्यानुसार तुम्ही महाराष्ट्रामध्ये चॉईस फिलिंगची प्रोसेस पार पाडू शकता. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना प्रेफरन्स लिस्ट हवी आहे अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर तात्काळ संपर्क करावा. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.